पंढरीचे वारकरी झाले भजनात दंग, रावांसोबत खेळते मी आता होळीचा रंग. मथुरेच्या बाजारात विकले दही दूध लोणी, आई बापासारखा जीव लावणार नाही कोणी. टाळ विण्याच्या गजरात विठुरायाचा सोहळा रंगे, संसार करू जोडीने रावांच्या संगे. मेहंदी लावली हाताला, हळद लावली अंगाला, रावांचे नाव घेते नजर न लागो गोऱ्या रंगाला. दूध ठेवले तापत त्यावर आली साय, रावांना जन्म देणारी धन्य ती माय. आज आहे हळदीचा दिवस नका करू घाई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई. पावसात भिजले मी ओले चिंब, रावांचे माझ्या मनात आहे प्रतिबिंब. शंकराच्या गळ्यात सापाचा वेढा, रावांनी दिला मला मथुरेचा पेढा. मच्छीपासून जन्मले मच्छिंद्रनाथ, रावांना देईल मी जीवनभर साथ. पूजा करून गणपतीची लावून तुपाची फुलवात, पूजा करून गणपतीची लावून तुपाची फुलवात, रावांचा घेऊन हातात हात करते संसाराला सुरुवात.